न्हयबाग-पोरस्कडे भूस्खलनामुळे खचलेला मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग सहासष्ट बंद झाल्यानं गाड्या जुन्या रस्त्याकडे वळवण्यात आल्या आहेत. मात्र अवजड वाहनांना हा रस्ता पार करताना संघर्ष करावा लागतो. तीव्र चढाव असल्यानं गेले पाच दिवस या ठिकाणी एक ट्रक आणि कंटेनर बंद पडला आहे. या ट्रक चालकांना ट्रकमध्ये माल भरून असल्यानं ट्रक सोडून जाणे देखील अशक्य बनले आहे.
आणि आम्ही या ठिकाणी कसे कसे प्रॉब्लेम फेस करतोय, त्याच्यावर आम्ही कशा प्रकारे सोल्युशन करतोय ते मी तुम्हाला दाखवतो आता. या तुम्ही या ठिकाणी. सर जरा हे दाखवा, ही भिंत कशा पद्धतीची आहे, ती भिंती कशा पद्धतीची आहे ते दाखवा आणि आम्ही कोणत्या परिस्थितीमध्ये या ठिकाणी पाणी वगैरे घेतोय, पितोय किंवा वापराय घेतोय ते दाखवतो तुम्हाला. या या ठिकाणी त्या भिंतीमधून येणारं पाणी आम्ही या ठिकाणी असं ऍडजस्टमेंट केले, पाण्याची बॉटल वगैरे लावून आम्ही या ठिकाणी असं पाणी प्यायला, आमच्या आंघोळीसाठी वगैरे आम्ही वैयक्तिक स्वच्छतेसाठी आम्ही या ठिकाणी वापरतोय. उद्या समजा या ठिकाणी पाण्यासाठी एखादा जर ड्रायव्हर आला या ठिकाणी, काय समजा प्रॉब्लेम झाला तर किती मोठे अडचणी येऊ शकतात.
बरोबर.
हे तुम्ही सीएम सरांना थोडीफार ही बातमी गेली पाहिजे त्यांच्यापर्यंत, तुमच्या गोवाकरांना गेली पाहिजे आहे. आम्ही नावाला जरी महाराष्ट्रीय असलो, नावाला जरी महाराष्ट्र आम्ही असलो तरी आम्ही महिन्यातल्या तीस दिवसातले बावीस दिवस गोवामध्येच असतोय. खचून आम्ही कसे तरी आठ दिवस आमच्या घरात असतोय आम्ही. आमचा गोवा म्हणजे हे आमचं घर झालंय. तर आम्ही बी एक गोवावासी आहे असं समजून तुम्ही आमचे जे काय प्रॉब्लेम आहे त्याच्यावर तुम्ही काहीतरी सोल्युशन काढावं, एवढीच माझी विनंती आहे. निदान एक लेन तरी या ठिकाणची, एक लेन तरी या ठिकाणची तुम्ही क्लिअर करून द्यावी अशी सर्व आमच्या ड्रायव्हर भावांकडून, आमच्या युनियन भावाकडून अगदी विनंती आहे, हंबली रिक्वेस्ट आहे अगदी. आता या ठिकाणी फक्त पुरुषच असल्यामुळे या माणसांच्या डोळ्यामध्ये, ड्रायव्हर लोकांच्या डोळ्यामध्ये पाणी नाही, नाहीतर या ठिकाणी जेवणापासून किती अडचणी आहेत हे फक्त आमची आम्ही समजू शकतो, आमची आम्ही समजू शकतो. होता होईल तेवढं लवकर काहीतरी याच्यावर निर्णय घ्यावा एवढीच मी त्यांना विनंती करतो.
दादा, आपलं नाव?
माझं नाव प्रशांत विजय सकट आहे.
अ, मला सांगा, काय सिच्युएशन तुम्हाला सध्या फेस करावं लागते?
आता जवळजवळ या ठिकाणी आमचा हा पाचवा दिवस आहे.
अच्छा.
पाचवा दिवस झाला आहे. आता आमच्या गाड्या थोड्याशा दोन हजार चौदा पंधरा मॉडेलच्या आहेत. काही वेळा या रस्त्यानं चढतात. या हा रस्ता केला चांगला केला होता, चढत होत्या गाड्या, पण आता जो बायपास आहे, बायपास जो केलाय त्या ठिकाणी गाडी काही चढत नाहीये. तर ह्या पाच दिवसामध्ये ना आम्हाला इथं खायला मिळतंय ना प्यायला मिळतंय. इथून जवळजवळ एक दोन किलोमीटर पाठीमागं पेरणीमध्ये, पेरणीमध्ये जाऊन तिथं चालत जावं लागतं.
बरोबर.
गाडीला रस्त्याला कोणी इथं थांबवत नाहीये. अवतार असा झाला हा तुम्ही आता बघू शकता अवतार कसा आहे तो.
बरोबर.
या ठिकाणी आम्हाला इतकं प्रॉब्लेम फेस व्हायला लागला. इथं ना टॉयलेटची सोय आहे, ना बाथरूमची सोय आहे, ना आंघोळीची सोय आहे. बरं हे जाऊ दे, हे आम्ही फर्स्ट प्रायोरिटी देतो. निदान माणसाला जेवायला दोन टायमाला खायला तरी मिळायला पाहिजे आहे. तर माझी हंबली रिक्वेस्ट आहे सीएम साहेबांना इथल्या की तुम्ही त्वरित ड्रायव्हर लोकांच्या अडचणी समजून या रस्त्याला तुमच्या गोवा स्टेटमध्ये यासाठी एकमेव हा रस्ता आहे या ठिकाणी.
बरोबर. बरोबर.
महाराष्ट्रामधून जर यायचं असेल तर एकमेव हा रस्ता आहे. तर माझी हंबली रिक्वेस्ट आहे गोवाकरांना की तुम्ही हा रस्ता तेवढा होता होईल तेवढ्या लवकर क्लिअर करून घ्यावा.
का तर आमच्या प्रॉब्लेम काय आहे ते फक्त इथं आम्हालाच माहीत आहेत.
बरोबर.
एवढेच माझी विनंती आहे. परवा दिवशी सी एम साहेब आले होते, पण त्यांनी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न मी केला, पण ते बॉडीगार्डनी वगैरे जवळ येण्याचा आम्हाला तिथं मज्जाव केला, येऊ दिलेला नाही त्या ठिकाणी.
अच्छा.
तर आमचं एवढंच म्हणणं आहे आमचं एवढंच म्हणणं आहे की होता होईल तेवढं ॲज सुन ॲज पॉसिबल होता होईल तेवढं लवकर एवढं रस्ता क्लिअर करून घ्यावा. निदान एक लेन तरी चालू करून द्यावी ड्रायव्हरांना येण्या जाण्यासाठी.
ओके.
एवढंच माझी विनंती आहे. धन्यवाद.
नाव?
संजय पाटील.
मला सांगा काय सिच्युएशन आहे आणि सध्या अ, कशा पद्धतीने तुम्ही सध्या इथे राहतायत आणि किती दिवस झाले आपल्याला?
आता मला आजचा दुसरा दिवस आहे. काय हे सात ते आठ दिवस झाले दरड कोसळल्या. रोड हा मेन हायवे बंद आहे.
बरोबर.
काय पेडण्याच्या चढाचा. तर इथं सात ते आठ गाड्या आहेत अजून. गावातून एक रोड दिलेला आहे, त्या चढाला त्या गाड्या चढत नाही, त्यामुळे आमचे पण चढत नाही, त्यामुळे साईडला लावलेले आहे. त्या रोड कधी क्लिअर करतात माहीत नाही. आणि दरड कोसळल्या, त्याच्या खाली कोण घावलंय किंवा नाही घावलंय माहीत नाही, हे पण कोणी चौकशी केलेली नाही.
बरोबर.
आता ते काढल्याशिवाय काही कळणार नाही.
बरोबर.
आणि हा मेन हायवे असल्यामुळं कोण ना कोणतरी त्याच्या खाली जर घावला असला तर अवघड आहे.
Yes, okay.
राजा कुमार सहनी,
मुझे बोलिए, आप कहाँ जा, जाने वाले हैं यहाँ से?
यहाँ से झारखंड रांची।
अच्छा, कितना दिन हुआ आपको यहाँ ठहर कर?
यहाँ आज तीसरे दिन हो गया।
अच्छा, क्या सिचुएशन आपको फेस करना पड़ रहा है अभी?
बहुत कष्ट हो रहा है, यहाँ पे पानी पीने का नहीं मिल रहा है। मैं बारिश का पानी पी रहा हूँ नाले का।
अरे, मतलब ट्रक चढ़ रहा नहीं क्या?
नहीं, गाड़ी नहीं चल रहा है।
अच्छा, आपका क्या डिमांड है अभी?
मेरा डिमांड है रोड चालू हो जाए, हम लोग का कष्ट सभी दूर हो जाएगा।
अच्छा, कितना दिन लगता है आपको यहाँ से वहाँ जाने का आपको, मतलब आप
यहाँ से मैंने पाँच पाँच दिन का समय है हम लोग का।
आप आप इधर से अभी कितना दिन हुआ आप ठहर कर?
यहाँ तीसरे दिन हो गया आज।
अच्छा, अब आपके साथ और कितने गाड़ियाँ हैं इधर?
यहाँ पे बहुत सारी गाड़ी है।
अच्छा, ठीक है. आपका शुभ नाम?
शुभ नाम राजा कुमार सहनी।
Okay, thank you.
चढ आहे तिथं गाड्या चढत नाही.
तांबारे.
मला सांगा म, सध्या काय सिच्युएशन आहे आणि अ, किती दिवस झाले तुम्हाला इथे येऊन?
मला कंप्लीट दोन दिवस झाले इथं येऊन.
नाही नाही तो कसा ते चढ आहे की नाही, ते
हां.
तर ते बाजूला जो रोड काढायला आहे त्याने, तर ते जास्त चढण असल्यामुळं ते गाड्या चढाना गेल्या तिथं.
खडा केलेला आहे. साईडला कमीत कमी नऊ आठ नऊ गाड्या आहेत ज्या चढत नाहीत, त्या साईडला उभा केल्या.
आता कमीत कमी दहा बारा गाड्या होत्या काल, काही आता
हं.
आता मीडियावाले मीडियावाले पण आलेले आहे तिथं.
वापस गेल्यात, हॉटेलवर जाऊन थांबल्या. तर आता मेन रोड जेव्हा क्लीन होईल त्यावेळेसच आम्ही जाऊ शकतो.
ते आता हे करायला सगळे व्हिडिओ वगैरे करायला.
बरोबर.
हा, इथं काय जेवण वगैरेची सोय नाही, काय नाही. दर दिवस चलत जातो तिथं, इथं येतो तर.
बरोबर.
हा,
हा,
आता काय मागणी काय आपल्या?
मागणी म्हणजे लवकरात लवकर हे रोड क्लीन करून द्यावा.
ओके. यस. सर, आपका नाम?
सर महेंद्र।
अ, आप कितने दिन से हुआ सर आप यहाँ हैं?
सर अभी करीब पाँच दिन हुआ है, आज पाँचवा दिन है मुझे।
और खाना पीने का कैसा क्या है आपका?
खाना पीना कुछ नहीं है, बस नीचे जाते हैं, थोड़ा बहुत चाय पानी मिलता है, नाश्ता, बस यही होता है और खाना नहीं मिलता इधर।
हॅलो हॅलो. हा हा, आहे की
आपका क्या डिमांड है?
डिमांड यही है रोड को जल्दी से जल्दी क्लियर करें, हमारा गाड़ी आगे जाए
मी मीच बोलायला, बोला.
वही.
और अपना <clears throat> Rajasthan का गाड़ी लोड है और अपना पहुँचे राजस्थान।
अच्छा.
हाँ जी।
हाँ, ओके.
हेलो।
अभी मतलब क्या प्रॉब्लम क्या होता है, गाड़ी ऊपर चढ़ रहा नहीं क्या मतलब?
हेलो। प्रॉब्लम ये है, इधर तो ये तो सामने पहाड़ी गिरी हुई है और जो
हाँ.
पेडण्याच्या चढाला.
साइड वाला रोड है उसमें चढ़ाई ज़्यादा बनाई हुई है, उस पर गाड़ी चढ़ नहीं पा रहा हमारा।
अच्छा अच्छा, ओके.
दो हज़ार अट्ठारह मॉडल गाड़ी है तो चढ़ नहीं पा रहा गाड़ी उस पर हमारा।
अच्छा. Okay okay, yes sir.
हाँ जी।
सीएमान वेवस्थीतपणे नितीन गडकरी जे माननीय युनियन मिनिस्टर आसात, ट्रान्सपोर्ट मिनिस्टर आसात, तांकां वेवस्थीत सांगपाची गरज आसलेली. काल भाशणान अशें उल्लेख जालो नितीन गडकरी साहेबांच्या की काल परवा खंय तरी खंय दरड कोसळ्ळ्या आनी ताजेर आमी कारवाई करतले. पूण अजून मेरेन तरी आयज येवपाचे आहले नॅशनल हायवे ऑथॉरिटीचे ऑफिसर, पूण अजून मेरेन तरी हांगा पावोंक ना ते. आनी जी मॅसेज खरी वास्तुस्थिती जी कितें आसा ह्या संदर्भान, दरड कोसळटाच्या संदर्भान जी युनियन मिनिस्टराक दिवपाची आसली ती आयज खंय तरी आमचो मुख्यमंत्री हेजेर पांगरूण घालपाचो प्रयत्न करून विशय डायवर्ट करता किंवा खंय तरी बारीकशें कितें तरी हें जालें म्हणून. नितीन गडकरीक सांगपाची गरज आसली की संपूर्ण हो रस्तो आसा, ह्या रस्त्याचो दौरो करचो आनी रस्त्याची क्वॉलिटी, रस्त्याची ड्रेनेज सिस्टम, रस्त्याची लेवलिंग आनी रस्त्याची अलायनमेंट आनी प्रामुख्यान जे दोंगर कापणी आसा, एक्सकवेशन करून मदल्यान रस्तो केला, हे प्रामुख्यान इन्स्पेक्शन करपाची गरज आसली आसा. आनी ते इन्स्पेक्शन करत आसतना ज्यो टॅक्निकल तेंचे जे पर्सन आसात, जे इंजिनियर आसात, तांकां घेवन करूंक जाय आसली. पूण आतां तरी दिसना. लिंक रस्त्याचें उक्तावण काल जालें. काँग्रेस वारंवार आमी हें करता की बाबा आमकां अपॉयंटमेंट दिवची, आजून अपॉयंटमेंटाची आमकां कांय खबर ना आसा. एकंदरीत हो विशय न्यायालयान व्हरपाची जबाबदारी किंवा फुडाकार हो हांव घेतलोच आनी हो विशय व्हरतलो. पूण आयज जे ह्या ट्रकवाल्यांचे हाल जाता, आयज ट्रॅफीक पुलिसूय खंय तरी कमी पडटा. कारण हे जे आतां टॅक्सी ट्रकवाले आसात, हे आतां दिसता तुमकां एक चार पांच ट्रक आसात. हो खंय ट्रक आतां पांच दीस जाले हांगा आसा. हो जो रस्तो केला तात्पुरतो, जो पयलीं हायवे आहलो तेका जॉयन केला, पूण ह्या हेजी जी चडटी आसा, हे गाडयो व्हडले चडना, तांकां दुसऱ्या रस्त्यान तरी डायवर्ट करपाची गरज आसली. ना जाल्यार ह्या रस्त्यान जे चार रस्त्यार आसा, चार रस्त्या वयल्यान एक तर तांकां दोड्या मार्गा त्या लायनीचेर व्हरूंक जाय आशिल्लें, नाजाल्यार आनी खंयसर तरी तांकां अकोमोडेशन करून त्या सायडीन तांकां डायवर्ट करपाक जाय आसलें. हेवी व्हेकलां कितें सोडटा तुमी ह्या रस्त्यान? जर हो रस्तो जर बंद जाला आनी गाडयो चडनात जाल्यार लोकांचो हाल जातलो. एकाद्रे वेळाचेर जर गाडी वयर चडली आनी अर्द्या वयल्यान फाटल्यान येयली आनी फाटल्यान जर गाडयो आसात जाल्यार विनाकारण तेंचो जीव वचोंक शकता. सो हे सगळे एकंदरीत चित्र आसा, हेजी जबाबदारी सीएमान घेवंक जाय, कारण पी डब्ल्यू डी मिनिस्टर ते आसात, रोड ट्रान्सपोर्ट मिनिस्टरांनी घेवपाक जाय अशें आसा अशें म्हाका तरी दिसता. कारण जिवीत हेणी जावच्या पयलीं हेजेर तात्पुरतो जो उपाय आसा हो गव्हर्मेंटान काडपाचो गरज आसा. इतलेच मागणी आसा.
आतां आतां हे आतां लँडस्लायड जाले. आतां.